तर मंडळी, खूप दिवसानंतर आज चाललो डोलीवर. आपल्या डोली नाही लावल्या, प्रेमाच्या. बघा, प्रेम चाललंय पुरं आणि प्रेमची बायको पण आहे आज सोबत आपल्या. आज जाऊ आपण डोलींवर. गल पण घेतलेत, पाणी आहे खूप. आता बघू आपल्याला काही गलाला गुत्ते का, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला आता जाऊ, आपल्या होडीजवळ जाऊ, तिथे भेटू. चला, बाय. तर गाईज, आपण आता पोचलोत लोकेशनवर. बघा आपली होडी, त्याच्या मागं डोले आहेत. आता जाऊ होडी करून. तर गाईज, बघा आपल्या डोलीवर आलो आपण. वान बघा वान. तर मावरा पण बघू किती आहे. प्रेम जितारा का? पेला नशा, पेला जुनून, प्रेम आमचा.
जय, गाणी बोल ना मस्त.
नाही.
तो अख्खा सगळं सामान ते करणं.
मी ब्लॉगर झालो, सिंगर नाही.
काय आहे हे बघ.
काय आहे? जितारा आहे. पेला नशा, पेला जुनून. गल दाखव, गल इकडे ते. तर गाईज, हे बघा, शिंगालीसाठी खास गल आणलेला आहे पण. प्रेम. तर थापा गाईज, आता होडीमध्ये घेऊ आपण मच्छी नेसायला, मग दाखवतो तुम्हाला. हा बघा, घेतला आपला डोलीचा आगारा.
बरोबर आहे.
कौस आहे, मग घे टाकून पाण्यात रे वेड्या. मुलेट पारला काय? नाही, निवटी आहे.
उलटा नाही करत. चल. जाऊ मग पुढं.
बगल्याने कोणला बघला? तो बोलतो प्रेमला बघला. हे बघा बगला.
आता एक नंतर झालं.
नंतर कंची? नाही नाही, आता दोन्ही आता जराशा.
दोन्ही आता जरा जरा, पण एक नंतर.
हळू.
हे बघा, एक माकली अजून एक आहे.
मोठी आहे काय?
थोडीशी बारकी आहे.
टिव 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 टिव. हे काय झालीस?
आपल्या एके डोलीच्या कोलब्या बघा, बघा सगळ्या मोठ्या मोठ्या आहेत. ही बघा स्पायडरमॅन, यो चिंबोरामॅन, यो त्याचा पप्पा, ती त्याची बायको.
बघ कसली.
आता चला आपण ती दुसरे पण डोल झारू.
नक्की निसून.
प्रेम आवराच परल ना का दे?
नंतर अजून एक घेऊन जरा जरा मस्त भेटल पटकन. तेव्हा कोलबी बघा कसली आहे.
कडक साईज आहे, कडक.
कडक साईज आहे.
तरी अर्धे इंच, एक इंची असेल, एक इंची.
स्पायडरमॅन.
बघा कसले आहे.
स्पायडरमॅन आहे का ह्यो?
एक नंबर कोलबी आहे, एक नंबर.
जय नाव मस्त ठेवलं.
पातली कोलबी बोलतात याला, पातली.
कसली?
डोमा.
अंकिता.
कचरा.
कचरा पण तेवढाच आहे.
केवशे बघा.
काहीच.
केवशे बघा.
हा बघा पिल्लू.
काय मकली?
कालच तिचा जन्म झालाय, ते आज आम्हाला आले. खावा बिवाला मस्त आणलाय पण. तर चला आता दुसरी पण झारो पण भेटू आता तिथं. शंभा चिंबोरावाला.
बारीकसा होता.
चला गाईच. तर मंडळी, प्रेमनियोगा दुसरा आकारा घ्यायचा चालू केला आहे आपण. ते उशीर काय करू, टाइमपास नाही करायचा, हे निसून घ्यायचं. चला आता दाखवतो तुम्हाला कोलबी दिसता नाही बघा कसली आहे बघा, मस्त साईज आहे. तर ही माझी अंगठी बघा आणि ही कोलबी बघा, अंगठीच्या कितीतरी मोठी साईज आहे तिची. चला आपण आता निसू, नंतर तो पण तुम्हाला दाखवते भाव. तर काहीच आपला तो भाव निसला पण. हा बघा चिंबोरा आहे, याचं नाव तुम्हाला माहिती आहे काय कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर नाही माहिती, मी एवढा काढीत असते पण मला तर नाही माहिती याचं नाव.
तो इचडी बेका.
ही प्रजाती बघा कशी आहे, वेगळाच दिसते की. वापस अंडी पण आलीत बघा त्याला, ही बघा.
सोडून दे.
आता या डोलेचा बाब बघा आपला प्रेम शंभा शिंगाले आहे मोठी दिसतंय, पहिलेच आहे कसबी. हा बघा, हा पहिला डोलीचा निसलाय, आता दुसरा डोलीचा पण निसू. पाणी बघा मस्त चाललंय रफ्तारीत. तुम्हाला खोपट्याचा ब्रिज दाखवतो बघा गाईज, दिसते तो खोपट्याचा ब्रिज आणि आपली डोल. आता बघा मच्छी, यात घाण खूप, घाण खूप पडली यात. शेंगाळे कुठे आहे? पहिला नशा पहिला जुनून.
प्रेम, आम्ही आता येईल तू ना बहिरी तो करायला. गालाशी एक एक दोन दोन किलोच्या शिंगाल्या वरलेल्या मी. कसल्या मोठ्या होत्या. योगा मस्त शिंगाले. चला आता आपण हा पण बाव निसू आणि डायरेक्ट गालाला भेटू तुम्हाला. ही बघा काही चिंबोडी. उई, बोधी बघा, बोधी पिंदुर्री. ये नहीं खाया तो क्या खाया, ये देखो.
लई बांधू नाही.
चलो.
दुसरा घ्यायचा ना.
तर मंडळी, आपला आता बहुतेक बाव निसलाय, जरासा राहिलाय. बघा चिंबोरा कसला चावलाय बघा, बारकुसाच आहे. दिसतोय तुम्हाला शिंगरा का त्याचा शिंगरा. आपला मुंगला कसा असतोय आवरा शिंगरा आहे, तो चावलाय कसला बघा, मासान गेला एकदम जनामलेला. बघा कोस आहे बघा, ह्यो आता निसलाय पण आता तो निसताव तिथं, इकडं पण निसलेला आहे. तर चला सगळा निसू आणि भेटू तुम्हाला. काहीच आता म्हणा बहुतेक 2-3 वर्ष झालं असेल मी डोलीचा धंदा करते, पण यो पहिल्यांदा बघलाय मी. बघा चिंबोऱ्याची जात बघा कशी आहे.
मी पण पहिल्यांदाच बघलाय.
प्रेम तो नाही. तो कसा आहे बघा गाईज.
मी तर कवाच नाही बघला असं.
हे बघा जातच वेगळे, पाठशी बघा कसं दिसते तुम्हाला.
टकरू रोज आहे तुझा.
तर गाईज आता आपण गल टाकूया बघा, गल आपले. चला शिंगाल्यांसाठी खास इकडं. Okay bro.
अरे धागा तर सोड.
आले काय?
हाताला झटका तर दोनदा दिला.
आले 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 आली.
आईची बहीण.
डोमाला ये दाखव इकडं. आईच्या बहिणी नको. बघा गाईज पहिलाच. चला आता आपण बोनी करू. दिल ना दिया तो बोलो ना बोलो क्या किया. आले.
आईची बहीण खूप चिवणं लागलाय.
नाही नाही, शिंगाले शिंगाले, छोटी शिंगाले.
मला मस्त लागला.
मधीन याच्यान टाक अंकिता, याच्यान टाक मधीन.
गाईज आपण दाखवू का आता रुद्वा यांना.
ए मधीन टाक.
हो.
जय तुझा मधीन टाक.
ते सांगते तो आता वरते बघा आहे गे र. हा शिंगाले दाखव रे इकडं.
अशा चार पाच लागले ना अशा.
काम ना.
काम होईल 25. चार पाच लागले पाहिजे.
चला, आता मी पण गलवतो. जे आता तुम्हाला आईज म्हणाल तर कटाला एक ने गावला देव हिला बघा मस्त, तरी पाव किलो जास्त असेल.
<laughs> पाव किलो.
गल दंबो गुतवला तिने हे बघ.
मी नाही, यांनी तोंडापाशी आणली माझी, मी घाबरलो ना, पाठी झालो तो गलत सरला.
गालाचा वावरा गेलाय. ओढली मी नीच, पण गल तिचा होता.
यांनी डायरेक्ट तोंडावर आणली माझे.
सगळा सातबारा उतारा झाला.
वा, तेवढी गलाची.
चला, जे जे आपल्याला येतील ते ते आपण दाखवू तुम्हाला. चलो बाय. तर गाईच काहीतरी लागलंय बघा, रशी घेतली बघा. बघा, रशीन चालवली त्याने, काही गेली. बघू आपण काय लागलंय बघू. सरळ हो द्या. काहीतरी आहे गाईच, टुचका देते.
लागली माझी.
हा ढोमा हे बघा गाईच, दिसते काय? ए डोमा माझा डारोड्या. चला आता बी काहीतरी ओढू. तर गाईच आता मी दुसरा झोला घेतलाय आगारा. आता हा घेऊ. गलाला बघला असेल तुम्ही, शिंगाला लागला दोन तीन. आता हा घेऊ, याचा बाव निसू आणि जाऊ खलते थोडा शिंगाला नाच. ते एक डोल आहे तिकडं, ते बघ. ते पण जारू आणि जाऊ शिंगाल्याना. प्रेम आहे काय?
काही कोलब्याचं दिसतं.
कोलप्या दिसताना बोलताय. गाईज हे बघा निवटू, निवटू कसला आहे बघा.
जेलीफिश बघ कसली आहे.
दणके आहे बघा निवटू.
होय बघ जेलीफिश.
जेली फिश नाही ती.
मग काय आहे? एवढा पडलाय तो बघ किती
एकदम मस्त आहे बघा.
र मग काय आहे?
चला आपण निसू आता. प्रेम दुसऱ्या डोलीचा आकार घेते.
मग ह्यो काय आहे र?
दुसरं आपण निसू. यो साबुदाणा.
हे बघ भरपूर आहे बघ.
खा मग.
तूच खा.
गाईच हे बघा दुसरे डोलीचा दुसरा माकूड तवराच आहे बघा. कलर कसा बदलवतोय बघा कलर.
या शिंगाल्या.
शिंगाल्या गालाच्या दाखवते शिंगाल्या.
या बघ.
इकडं आण.
बांधलेलं आहे.
तुम्हाला दिसताना काही माहिती नाही त्या शिंगाल्या गालाच्या.
मला वाटलं मगरमच्छ आहे.
जितारा आलाय काय जितारा? पिशवी.
लागली तर धाड लागली ना मला.
प्रेम भाव दाखवाला आपला चल. ए दुनिया बोले स्पायडरमॅन डोले. हे बघा आपला भाव आजचा मस्त. तरी आता दोनच झोले घेतले ते. आता एक लास्ट बाकी आहे, लास्टचा दाखवू तुम्हाला. तर गाईज आता लास्टचा यो घेतो आपण आणि मग इथून सटको पण. जिला मस्त आल्यात बघा कोलब्या. त्या डोलीच्या पेक्षा हिला आलाय मस्त भाव. चला हे निसलतो आणि नंतर दाखवू तुम्हाला. मस्त आता आता सनसेट होत आलाय. जिला मस्त आल्यात बघा कोलब्या. त्या डोलीच्या पेक्षा हिला आलाय मस्त भाव. चला हे निसलतो आणि नंतर दाखवू तुम्हाला. मस्त आता आता सनसेट होत आलाय.